Welcome back to my channel. नमस्कार, Chef Sunil Patil किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी पटदिशी होणारे असे हे शाबूचे आप्पे कसे बनवायचे व चटणी ह्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. इथं मी उपवासाचे शाबू आप्पे बनवण्यासाठी पाव किलो शाबू एक पाच सहा तास भिजत घातलेले होते. छान ते भिजवून घेतलेत. इथं मोठे दोन बटाटे उकडून घेतलेत. मिरची क्रश, शेंगदाण्याचा कूट, मीठ, ओलं खोबरं, जिरे व तेल. तर पहिल्यांदा भिजवलेले शाबू घ्यायचे आहेत. हे पहा किती सुंदर शाबू भिजलेले आहेत, सुट्टे झालेले आहेत. अशा पद्धतीचे हे पाव किलो शाबू मी घेतलेले आहेत. त्यामध्ये आता चवीसाठी एक अर्धा चमचा मी मीठ घालणार आहे. एक वाटीभर ओलं खवणलेलं खोबरं, एक वाटी शेंगदाण्याचा कूट. जिरे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घाला. तर थोडेसे मी जिरे टाकणार आहे चवीसाठी. व खमंग चरचरीत होण्यासाठी आता इथं दोन चमचे मी मिरचीचा ठेचा घालणार आहे. साखर पण ऑप्शनल आहे, चवीसाठी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. मी एक चमचा घालणार आहे. व आता हे शिजवून घेतलेले बटाटे ह्यामध्ये कुस्करायचे आहेत व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता चवीसाठी ह्यामध्ये मी दोन चमचे दही टाकणार आहे. कोणाला दही आवडत नसेल त्यांनी लिंबूचा रस वापरला तरी पण चालेल. दही टाकल्यामुळे ह्याचं बाइंडिंग छान होतं, म्हणून थोडंसं चवीसाठी दही टाकायचं आहे. व हाताला तेल लावून ह्याचे आता गोळे करायचे आहेत. हाताला थोडंसं असं तेल लावायचं आहे व थोडं थोडं हे मिश्रण घ्यायचं आहे व असं गोलाकारात करून घ्यायचं आहे. बाकीचे पण अशाच पद्धतीनं करायचं आहे व नंतर आप्पे पात्रामध्ये घालून हे भाजून घ्यायचे आहेत. इथं आपले सर्व गोळे तयार झालेले आहेत व इकडं आप्पे पात्र पण गरम झालेलं आहे. आता सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे व हे गोळे ह्यामध्ये ठेवायचे आहेत.
परत थोडं थोडं तेल घालायचं आहे. कुणाला तूप वापरायचं असलं तरी वापरला तरी पण चालेल. व झाकण ठेवून पाच मिनिटं खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथं पाच मिनिटं आपली झालेली आहेत. झाकण काढून घेऊया व हे सर्व आप्पे परतून घ्यायचे आहेत व परत पाच मिनिटं झाकण घालून हे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा किती मस्त गोल्डन कलर आलेला आहे. तर परत पाच मिनिटं झाकण घालून भाजून घ्यायचे आहेत आणि हे मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. परत आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आप्पे भाजलेत काय ते पाहूया. हे पहा, मस्त सुंदर असे हे आप्पे आता इथं खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर हे आप्पे आता काढून घ्यायचे आहेत व अशाच पद्धतीनं बाकीचे पण आप्पे भाजून घ्यायचे आहेत. इथे सर्व आप्पे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण खोबऱ्याची चटणी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये खवणलेलं खोबरं घालायचं आहे. त्यामध्ये एक दोन चमचे दही घालायचं आहे. एक चमचा मिरचीचा ठेचा घालायचा आहे. पाव चमचा चवीसाठी मीठ घालायचं आहे. थोडेसे जिरे घालायचे आहेत व चवीसाठी थोडीशी साखर घालायची आहे व सर्व आता हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर साधी व सोपी आपली चटणी इथं आता हे पहा तयार झालेली आहे. तर ही आप्यांसोबत खाण्यास द्यायची आहे. तर आता ही मी बाउलमध्ये काढून घेणार आहे व आप्पे पण प्लेटिंग करून घेणार आहे. तर हे बघा, मस्त खमंग व छान असे हे आता उपवासाचे आप्पे इथं तयार आहेत खाण्यासाठी. तर अशा पद्धतीनं ही डिश नक्की तुम्ही घरी बनवून बघा व कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.